आज आम्ही तुम्हाला अशा एका लोकप्रिय अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं मालिका आणि खास करून चित्रपटांमधून वेगवेगळ्या भूमिका साकारत प्रेक्षकांना आपलंसं केलं. अगदी खलनायिकेची भूमिका साकारत असताना देखील त्यांनी प्रेक्षकांची पसंतीची पावती मिळवली. त्यांचे शेवटचे दिवस हे अत्यंत दुःखद होते. आयुष्याच्या अखेरपर्यंत त्या काम करत राहिल्या आणि शेवटच्या क्षणी देखील त्यांना कुटुंबियांची साथ मिळाली नाही. कुटुंबियांनी त्यांच्या अंत्यसंस्काराला नकार दिला. अखेर एका अभिनेत्रीनं त्यांना अग्नी दिला. कोण आहेत या अभिनेत्री हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. या ज्येष्ठ अभिनेत्री आहेत ashalata wabgaonkar. Ashalata ताईंना आपण माहेरची साठी, उंबरठा, लेक लाडकी, वन रूम किचन अशा मराठी चित्रपट तसेच जंजीरसारख्या अनेक हिंदी चित्रपटांमध्ये देखील पाहिलं आहे. गुंतता हृदय हे, रायगडाला जेव्हा जाग येते, विदूषक ही त्यांची काही गाजलेली नाटकं. मालिकांबद्दल म्हणायचं झालं तर त्यांनी दूरदर्शनवर अनेक मालिका केल्या. सोबतच त्या आई माझी काळूबाई या मालिकेत काम करत होत्या. अलका कुबल आणि त्यांच्या रिलेशनशिपबद्दल म्हणायचं झालं तर आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात त्या आई माझी काळूबाई या अलका कुबल यांच्या प्रोडक्शन हाऊसच्या मालिकेमध्ये काम करत होत्या. त्यांनी पडद्यावर अनेकदा खलनायिकेची भूमिका साकारत अलका कुबल यांचा छळ केलेला दिसला असला तरी प्रत्यक्ष त्या दोघींचं नातं हे मायलेकीसारखं होतं. याच मालिकेच्या शूटिंग दरम्यान त्यांना कोरोना झाला, त्यातच त्यांचं दुर्दैवी निधन झालं. वयाच्या एकोणऐंशीव्या वर्षी त्या काळाच्या पडद्याआड गेल्या. कोरोनामुळे त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना हात लावण्यासही नकार दिला. त्यामुळे त्यांच्या अंत्यसंस्काराची सगळी जबाबदारी अलका कुबल यांनी पार पाडली. इतकंच काय, त्यांना अग्नी देखील अलका कुबल यांनी दिला. अशा या अभिनेत्रीचा शेवट खूपच वाईट झाला. तर मग ashalata wabgaonkar तुम्हाला आठवतात का? तुम्हाला त्यांची आवडलेली भूमिका किंवा गाणं कोणतं हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.